D N A News Nashik. शोध सत्याचा.
जाती विसरून जाऊ.
गेल्या काही महिन्यांपासून बांगलादेशमध्ये हिंदू धर्मीय नागरिक आणि अल्पसंख्याकांवर मोठ्या प्रमाणावर अत्याचार होतोय. या अन्याय आणि अत्याचाराविरोधात जागतिक मानवी हक्क दिवसाच्या पार्श्वभूमीवर नाशिकमधील बी डी भालेकर मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत बांगलादेश हिंदू न्याय यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. हातामध्ये भगवा ध्वज, डोक्यावर भगवी टोपी आणि दंडावर बांधलेल्या निषेधाच्या काळ्या रिबीन, तसेच हातामध्ये "एक है तो सेफ है, कटेंगे तो बटेंगे" अशा आशयाचं फलक घेऊन हजारो हिंदू बांधवांनी या विराट मोर्चामध्ये सहभाग घेतल्याचं बघायला मिळालं. दरम्यान, एकीकडे गाझा या ठिकाणी होत असलेल्या अत्याचारांवर मोर्चे काढणारे महाविकास आघाडीमधील काँग्रेस आणि ठाकरे गटाचे नेते या मोर्चामध्ये सहभागी झाले नसल्यानं विविध चर्चांना उधाण आलंय. एकीकडे इतक्या मोठ्या प्रमाणावर अन्याय अत्याचार होत असताना महाविकास आघाडीचे घटक पक्ष याबाबत मौन का साधत आहे, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला असून नाशिकमध्ये परप्रांतीय बांगलादेशी आणि रोहिंग्या मुस्लिम किती याची चौकशी करण्याची मागणी देखील आता जोर धरतीये. तर दुसरीकडे या मोर्चात सहभागी न झाल्यानं काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांवर मोठ्या प्रमाणावर टीकेची झोड उठवली जाते. Bureau report, D N A Nashik News, Nashik.